नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. मी प्रलय पाटील माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करतोय. तर आज आम्ही चाललो आहे निलकंठेश्वर. म्हणजे मी मागच्या ब्लॉगमध्ये गेलो होतो पुण्याला, तिथेच पुन्हा एकदा चाललेलो आहे. तर खास करून म्हणजे तिथे गेलो आम्ही काही कारणांसाठी. मी या व्हिडिओमध्ये एंडला तो कारण सांगेल का का गेलो. आणि मागच्या व्हिडिओमध्ये पण मी टाकलेला का मी फायनली सोडली करून, काय सोडली ती नक्की तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. आणि आज आता आम्ही पाच सहा वाजेपर्यंत निघूया संध्याकाळी. आपल्यासोबत महेश आहे, वापस उमेद आहे, वापस सत्यवान नाना आहेत आपल्यासोबत आणि एक मयाचे फ्रेंड आहेत, ते तुम्हाला दाखवतो मी ब्लॉगमध्ये पुढे व्हिडिओमध्ये. आणि आता निघून चालू. निलकंठेश्वर म्हणजे ते व्यसनमुक्ती केंद्र वगैरे आहे आणि तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये मी बऱ्यापैकी थोडंफार दाखवलं असेल. तर त्याच्या व्यतिरिक्त तिथं काय काय दाखवायला भेटेल ते मी दाखवायचा प्रयत्न करतो माझ्या ब्लॉगमध्ये. तर नक्की पूर्ण बघा ही व्हिडिओ. ही व्हिडिओ थोडी मोठी होईल मला असं वाटतंय, म्हणजे दोन दिवसाचा प्रवास आहे. आता आज संध्याकाळी जाऊन उद्या संध्याकाळपर्यंत रिटर्न येऊ. तर नक्कीच सोबत राहा आणि व्हिडिओ आवडली असेल तर आणि काय तुम्हाला माहिती भेटली असेल तर नक्कीच लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग प्रवासात भेटूया. तर आता आपण Shri Lakshmi Narayan veg pure veg हॉटेलला थांबलेलो आहे. रात्रीचे वाजले साडे दहा, साडे दहा वाजले आणि आम्ही जेवायला थांबलोय. प्लेट काय आल्यात, जेवण नाही आलं अजून. बाकीचे जेवणाची वाट बघतो आम्ही. बघूया आता. आपली ऑर्डर आलेली आहे शेवभाजी आणि व्हेज हंडी नान रोट. चला आता जेवतो आणि पुढच्या प्रवासाला लागतो. ये देखो सफेद हाथी, रस्ते के उस साइड सफेद हाथी है.
Finally आम्ही इथं पोहोचलेलो आहे.
कैसा लग रहा है?
रात्रीचे
तंबाखू खाएगा एक बार.
रात्रीचे दीड वाजलेत आणि आत्ता आम्ही डोंगराच्या खाली पोहोचलेलो आहे. बघा, आपले सरते मामांचं पायथा मंदिर आहे. आता
आज बरं आणलं
आपण सकाळी येऊन दर्शन करूया. आता वरती चाललो, वरती तर स्टेसाठी जागा आहे तिथे. आता हा आपला डोंगर चढायला लागणार आहे. हे बघा या पायऱ्या. पाऊस पण सुरू झालाय. बघा, रेनकोट घालून रेडी झालं. जाम भारी हवा सुटलेली आहे, मस्त थंड थंड. पायऱ्या बघा आणि पाण्याचा आवाज बघा. तर या पायऱ्या चढतो आता आम्ही. जाम बेकार थंडी आहे इथे थोडा. पूर्ण कालोख आहे, कालोख प्लस धुका. अर्धा रस्ता आताशी पार केलाय. धुका बघा, धुका जाम डेंजर धुका आहे. दमलो रास, चढणच बेकार आहे. तर भेटलेत बघा आपल्याला कोण स्वागताला. यांना बघून कोण पण घाबरेल. हे बघा इथे पण आहे. तुम्ही आता जमलास.
जमलो थोडा थोडा.
आपल्या दोन गाड्या पाठी आल्यात, दोन मेन माणसं पाठी आहेत. ती बघा दिसत पण नाही. फुल सन्नाटा आणि धुका बघा किती आहे. हा राक्षस बघून पहिलाच कोणतरी घाबरेल. जय बजरंगबली. बजरंगबलीची मूर्त नि-, निद्रा अवस्थेत म्हणजे झोपलेल्या स्थितीत आहेत इथे. स्टार्टिंगलाच तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलेलंच आहे तिथे किती मूर्ती आहेत आणि काय आहेत, तरी बघा. तर आज आम्ही आलोय, आज खरा अभिषेक आहे आमचा. म्हणजे ॲक्च्युली इथे आम्ही दारू वगैरे सोडायला आलतो. दारू मी फायनली सोडलेली आज पंचेचाळीस दिवस झालेले आहेत. तर आज आमचा सकाळी अभिषेक आहे इथे, त्याकरता आलेलो आहे. आणि दमलोय आपण, सकाळी बोलूया काय असेल ते. आता तर वरती पायऱ्या चढतो आणि ते झोपायची पण व्यवस्था आहे. दाखवतो तुम्हाला काय झोपायला. हातरून वगैरे पण यांचाच आहे. बघा स्वागताला हत्ती वगैरे सुंदर. हे बघा आपली दोन माणसं अजून आलीत नाही, थोडी थोडी दिसतात. हे आपले मामा पण आहेत आपल्या समोर. कमानी. हे बघा जय बजरंग बली, वरती बजरंग बलीची मूर्त आहे. तुम्हाला आता थोडी ब्लर दिसत असेल. खाली पण आहेत दोन मूर्ती स्वागतासाठी. दमलोय, माझा आवाजावरनं तुम्हाला समजत असेल का मी किती दमलोय. हे बघा फायनली देवलाच्या बाजूला पास पोचलोय. ते प्रॉपर सगळीकडे शेड मारलेले आहेत, म्हणजे आपण राहण्या वस्तीसाठी आलो तरी इथे प्रॉपर झोपण्याची पण सोय भेटेल आपल्याला. व या साईडला देऊल आहे, तर तिथं जाऊन आपण आराम करणार आहे. आहो मी आता बघा ही कमाने पण डेंजर आहे. इथून आंघोलीला जायचा रस्ता आहे ह्यो. खाली बाथरूम वगैरे आहे. <coughs> उद्या सकाळी इथंच आंघोळ करायची आहे. तर मागच्या व्हिडिओत बघितलं असेल तुम्ही बघा, नसेल बघितलं तर नक्की तुम्ही बघा. ते मी आहे ह्या ट्रॅक्टरवरच येण्या जाण्याचा मार्ग, म्हणजे ह्याच्यावर बसून लोक येतात जातात. सकाळी चालू होतो ट्रॅक्टरची सुविधा. हे बघा हे देऊळ, देवळाच्या पायऱ्या, इथून प्रॉपर देऊळ चालू होतं. हे बघा इथे आलोय. खूप सारे रूम आहेत आणि असे पार्ट केलेले आहेत ना, इथं आपल्याला झोपायला जागा आहे. दमले. हे बघा असं इथे झोपायला जागा आहे. इथं लोक आत्ता पण झोपलेले आहेत. रात्रीचे सव्वा दोन झालेत, आम्ही तेवढ्या रात्री आलो. इथे बघा हातरून वगैरे असतं, झोपायची सोय असते. आणि इथं पण मोठा हॉल आहे आणि देऊळ आहे इथं समोर. हे बघा श्री शिवराय.
बघा असे हातरून टाकलेत आम्ही. आता हातरुणाची सोय पण झालेली आहे आता मस्त. झोपतो. हा. सगळे गाभाऱ्यात झोपलेत. मस्त हातरून टाकून गुड नाईट.
दोन आणल्यात आम्ही.
हे बघा, हे पण झोपले. यांनी आता दर्शन घेतलंय.
हे येते.
फायनली आता उठलोय आम्ही, तर चाललोय आंघोलीला. सकाळचे आठ वाजले, लवकर उठायचं होता. आता बघा पाऊस पडतोय, धुक्यामुळे बघा पूर्ण सफेद सफेद झालंय पूर्ण वातावरण. थंडाव थंडावलंय पूर्ण. बघा, पूर्ण धुका आहे एकदम सफेद सफेद. इथं आंघोलीची सोय, आंघोळ करतो. पुढं काय अजून काय अभिषेक वगैरे करतात बघू. ओम नमः शिवाय. फायनली आता आंघोळ केलेली आहे आम्ही आणि आता चाललोय दर्शनाला. आता बघा बाहेर कशा मूर्त्या तिथे, ते दर्शनाची रांग.
खुर्ची बरोबर.
हे इथे भस्म आहे.
एक नंबर. आले, खुर्ची झाले.
हम्म, ती वाली झाली असेल. ओम नमः शिवाय. तर आता देवारात
यांचा अभिषेक पण करत आलेत का? का झाली?
जटाटवीगलज्जलप्रवाहपावितस्थले घनेवलम्ब्य लम्बिताम्बुजं भुजङ्गमालिकां ढमढमढमढमन्निनादमड्डमर्वयं चकार चण्डताण्डवं तनोतु नः शिव शिव.
हीच ती पावनपिंड.
जटाटवीगलज्जलप्रवाहपावितस्थले गलेवलम्ब्य लम्बिताम्बुजङ्गतुङ्गमालिकां ढमढमढमन्निनादमड्डमर्वयं चकार चण्डताण्डवं तनोतु नः शिव शिव।
Finally आमचं दर्शन झालेलं आहे. आता थोड्या वेळात अभिषेक आहे, अजून ते भटजी वगैरे आलेत नाही, दहा साडे दहा वाजता येतील. तर त्यानंतर आमचा अभिषेक होईल. आत्ताशे सव्वा नऊ वाजले. तर आता हे बघा, इथे गाभाऱ्यात पण खूप सुंदर मूर्ती आहेत. हा नंदी बा पूर्ण पित्तलचा आहे, फुल ॲक्टिव्ह वाटतं असं वगैरे. सकाळचा व्ह्यू बघा, हा कुंडातला पाणी बघा. मागच्या टायमिंगला माझ्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल तुम्ही का किती खाली होता पाणी, आता पूर्ण भरलेली आहे कुंड. आणि इथं अजून धुका संपत नाहीये, जाम भारी आहे, धुकाच धुका. तर चाललो आम्ही नाश्ता करायला, म्हणजे अजून अभिषेक व्हायला टाइम आहे, एक तास आहे आमच्याकडे. मग तर पब्लिक बोलली तोपर्यंत आपण नाश्ता करून घेऊया. तर नाश्ता करायला चाललोय, चला मग नाश्ता करूया आणि सोबतच राहा. ए मोक्या, त्या साईडला इथे हे लोक लाईनीत बसलेत ना, तिथे तिघांची तीन स्टेप असतात. ते घरचे प्रॉब्लेम असतील ती वाली लाईन कोपऱ्यातली, ही मधली दारू सोडणाऱ्यांची, परत दारू सोडून मांसाहार चालू करणाऱ्यांची, आणि त्याच्या बाजूला असते चुकीवाल्यांची, म्हणजे जे दारू सोडून परत दारू पितात त्यांच्यासाठी. तर आपले आता चाळीस दिवस कंप्लीट झालेले आहेत दारू सोडून. तर आता आज नॉनव्हेज चालू करायला आम्ही इथं आलो. तर आता अभिषेक होईल थोड्या वेळात, आणि अभिषेक झाल्यावर मग फ्री, मग नॉनव्हेज वगैरे खाऊ शकतो.
ही बघा, ही अशी लाईन आहे. या लाईनीत चाळीस दिवस कंप्लीट झालेले आणि याला न्यू फ्रेशर म्हणजे नवीन दारू सोडायला आलेले. आता आम्ही जे चाळीस दिवसाचे आहेत ना, म्हणजे जे स्टार्टिंगला येतात त्यांना सातशे रुपये भरायचे आहेत आणि जे सेकंड टाईम येतात चाळीस दिवसानंतर त्यांना अकराशे रुपये. आणि हे बघा, ही अशी पिशवी दिलेली आहे. पिशवीत नारळ वगैरे आहे आणि बाकीची प्रोसेस काय होते तुम्हाला दाखवतो नंतर. उम्या ते आता भस्म लावतात सगळ्यांना.
तो पाण्यात सोडायचा, हा तिथं फ्रेश मारायचा. फ्रेश मारायचा. चार जागे दिल्या तुम्हाला घरच्या लोकांना, मुलांना आणि आई वडिलांना. प्रश्न दुसरा, दोन टाइम बस पाणी घ्यायचं. सकाळी आंघोळ झाली, तीन बोटं कपाळाला लावायची, एक एक ग्लास पाणी घ्यायचं, त्यात भस्म टाकायचं, पाकिटाला अगरबत्तीचा धूर दाखवायचा. हे जर चुकवलं तर दारू पिण्याची विसर, नाही तर परत कोणतरी दारू पाजेल तुम्हाला. घरात चिडचिड होईल, काम धंद्यात अडचण येईल. दोन टाइम पूजा करायची, ओम नमः शिवाय, अगरबत्तीचा धूर दाखवायचा, एक ग्लास ग्लासमध्ये भस्म टाकायचा, हलवून तीर्थ बनवायचं, ते प्यायचं. हे चुकवलं की तुम्हाला त्रास होणार. हे दोन टाइम कंटिन्यू करायचं, जाताना भस्म विकत न्या. आणि आज मांसाहार करायचा नाही, पण आज तुम्हाला एक तोरण देतो घरी बांधायला. ते असे घरामध्ये असे मिक्स झाले तरी चालत, तशी जोड बांधायची बघ, लक्षात घ्या. खूप शांती, पैसा पाणी, अन्न पुरवठा फार क्रमाच्या अशा दरवाजाच्या आत, हे किचनमध्ये आणि हे तुमच्या देवाऱ्यामध्ये तीन ठिकाणी बांधायचं. सफेद कपडा घ्यायचा मोठा असा लांबचा, त्याचे तीन भाग करायचे, तीन ठिकाणी बांधायचे, दरवाजाच्या आतल्या बाजूला एक, किचनमध्ये आणि एक देवाऱ्यामध्ये. त्याला ताईला सांगायचं अगरबत्तीचा धूर दाखवायचा, दोन अडीच महिने चक्कर मारायचे, म्हणजे संसारात काय अडचण येत नाही. आलं का लक्षामध्ये? धंद्यात कामात काय अडचण येत नाही. पूजा कंटिन्यू करायची, पूजा चुकवली तर त्रास होणार. समजलं? आता समजलं ना? फोटो फ्रेम केली का सगळ्यांनी? पिशा खाली ठेवा. आज मटण खायचं नाही, मटण खायचं उद्या. ते घरी प्रभाव बांधल्याशिवाय काय करायचं नाही तर त्रास होईल सगळ्यांना.
आता जस्ट आम्ही शपथ घेतली.
निश्चय प्रेम प्रतीति ते विनय करे सन्मान तेहि के।
फायनली झालेले आहे. आता नॉनव्हेज उद्यापासून खाऊ शकतो. आणि तिथे आम्ही म्हणजे त्यांनी थोडे टाऊज वगैरे असं म्हणजे ते दिलेत घरात बांधायला वगैरे. प्लस आता आम्ही दर्शन वगैरे घेतलं, आता निघतोय प्रॉपर आता घरी जायला. तर सगळ्यांची झालेली आहे प्रॉपर. तर उद्यापासून नॉनव्हेज खाऊ शकतो. जाम बरा वाटतं नॉनव्हेजसाठी, की नॉनव्हेज शिवाय आपला करमत नाही आता. तर हे बघा यांची तयारी झाली. बाहेर आता मजबूत पाऊस आहे. बघू मला शूट करायला भेटतोय का. मागच्या ब्लॉग प्रमाणे यावेळी पण आम्ही एकविरेला जाणार आहेत. तर एकविरेला जाऊन दर्शन घेऊ, मग पुढच्या वाटेला येऊ. चला मग सोबत राहा. बाहेर जोरदार पाऊस आणि धुका बघा, अजून पण धुका आहे. अकरा वाजून गेलेत. आता आम्ही चाललोय घरी. हे बघा रेनकोट वेनकोट घालून रेडी झालोय. छत्री बोलतो, छत्री मोबाईल साठी. मोबाईल तसं आहे वॉटरप्रूफ, म्हणजे आयला भिजला भिजला तर वांदे होतील. तिथं मला एक मूर्ती दाखवली तुम्हाला. ही बघा, ही तांडव करतानाची मूर्त आहे शंकराची. एक नंबर आहे बघा. मी येता जाता बघत होतो, पण काल जरा कालोख होता त्यामुळे शूट करायला नाही भेटला. खूप सुंदर आहे इथलं वातावरण पण खूप सुंदर आहे आणि ते यायला पण खूप मजा येते. म्हणजे तुम्ही मूर्त्या तर बघितल्याच असतील माझ्या मागच्या ब्लॉगमध्ये. तर आता त्या ब्लॉगमध्ये मी दाखवलं तर म्हणजे नक्की कसं व्यसन मुक्ती असतं थोडाफार, म्हणजे प्रॉपर दाखवायला नाही भेटलं इथं, म्हणजे मोबाईल जास्त यूज करायला अलाउड नाहीये तर त्या कारणाने. आणि मी दारू सोडून चांगला गेला का नाही, म्हणजे मी पहिला पण जास्त पित नव्हतो, पण तरी पण मी असंच सोडून दिला, म्हणजे ते विषयच नको आपल्याला. तर तुम्हाला काय वाटतंय, मी दारू सोडून चांगला गेला का नाही? आणि बाकी उद्यापासून नॉनव्हेज चालू आणि आपली गणपतीची कामं पण चालू होतील, तर बऱ्यापैकी तुम्हाला <laughs> ब्लॉग बघायला भेटतील माझे. दमलो जाम. चला मग सोबतच राहा. आता एकविरेला जाऊया, एकविरेला जाऊन भेटूया. हे बघा, हे रात्रीचे राक्षस.
पाच जणांचा परतीचा प्रवास.
धुका बघा, रस्ता दिसत नाही समोरचा, जास्त धुका आहे.
मेन बाजाला.
दाखवायला गणपती बाप्पा मोरया, एकविरा माते की महादेव. चला, आमचा परतीचा प्रवास चालू झालेला आहे.
मी बोलू का नाही?
आजी काढ ना समोरची दोन नाही.
आणि फार ब्लर दिसतोय.
काच बोल काच. स्लो कर,
काही नाही पडणार त्याला.
लांडोर आहेत, लांडोर
स्लो कर, स्लो कर, स्लो कर. लांडोरा ते. इकडे जा, इकडे
पळाले पळाले.
ते मोर आहे तो.
मोर भेटले पावसाळ्यात, लांडोर भेट दिसत होते.
लांडोर.
नवीन मेंबर्स. हाय. आता एक तासाचा प्रवास झालाय. चाय प्यायला थांबलोय, नाश्ता करतो, वडापाव चाय मायाने मागवलाय, अमृतुल्य.
काय चालले वरती?
फायनली एकविरेला आलोय आता, जाम भारी. हे बघा, देऊल एक नंबर बनवला आईचा खालचा पायथा मंदिर. तर इथूनच आता दर्शन घेतोय. पाऊस आला, पाऊस पाऊस आला. आज मंगळवार असून काय गर्दी नाही. एकविरा माते की जय.
जायचा म्हणजे पायथ्याचं दर्शन घेतलं आणि आता परत घ- घरी चाललो आता. तर दर्शन घ्यायला आम्हाला वेळ नाही, आज मंगळवार आहे, वरती गर्दी पण असेल. खाली तर गर्दी नाही एवढी, पण वरती नक्कीच असेल, कारण की गाड्या डायरेक्ट वरती चालल्यात. तर पाऊस पण चालू आहे आणि बघा इथं वातावरण एक नंबर झालंय. असं वाटतंय जावा वरती, पण जाम भारी वातावरण आहे, एकदम जाम भारी वाटतंय, एक नंबर, फुल फ्रेश, फुल थंड थंड हवा सुटले मस्त, जाम भारी वाटतंय. बघा गाडी पण आपली टकाटक उभी आहे. बघा पूर्ण ग्रीन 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 ग्रीन. चल येतो का? फायनली दर्शन झालेलं आहे. आता आपण परत निघतोय घराच्या दिशेने, म्हणजे परतीचा प्रवास. तर फक्त ट्रॅफिक नाही भेटले पाहिजे, बाकी सगळं एन्जॉय करू. चला मग घरी जाऊन भेटूया, सोबतच राहा. आता आम्ही मंकी पॉइंटला थांबलेलो आहे. बघा इथं मंकी, खूप सारे मंकी आहेत, मंकीच मंकी आहेत. फुल चिना करताना
दिसतात का
रस्त्यावर आले तेव्हा.
माकडे दिसतात का? माकडे दिसतात? हा हा, हे काय माकडं बघ.
शिट, यांना ते आला पाहिजे होत्या भाकऱ्या.
हा. माकडं पण दिसतात का?
आणि फुल धुकाच धुका, फुल वातावरण, फुल कुल कुल, जाम भारी. माकडं, हा वातावरण.
बैसली नाईला गावान मिरवीरी पालखीन बैसली.
एकवीरा एकवीरा माऊलीची पोर झाली. एकवीरा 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 माऊलीची पोर झाली. एकवीरा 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 माऊलीची पोर.